मला पक्षाने लोकसभेची संधीच दिलेली नाहीये. मला पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्हाला विधानसभा लढायची आहे.
पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे.
माझ्या पतीला खूप प्रेम दिलं, आता लेकीलाही आशीर्वाद द्या. वैशालीताई सूर्यवंशी यांच्यासाठी कमलताई पाटील यांचे भावनिक आवाहन. भडगाव तालुक्यातील जनतेने माझे पती स्वर्गवासी आरू तात्या पाटील यांना भरभरून प्रेम दिले असून आता माझ्या लेकीलाही जनतेने आशीर्वाद द्यावा, असे आवाहन श्रीमती कमलताई पाटील यांनी केले आहे. गाव तिथे शाखा या उपक्रमाच्या माध्यमातून भडगाव तालुक्यातील शिवसेना उबाठा पक्षाच्या विविध शाखांचे शुभारंभ प्रसंगी त्या बोलत होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी गाव तिथे शाखा या उपक्रमाच्या माध्यमातून गावोगावी जनसंपर्क अभियान सुरू केले असून याला दोन्ही तालुक्यांमधून अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभत आहे. यात वैशालीताई यांच्या सोबतीला त्यांचे कुटुंबीय देखील सहभागी होत आहे. आज त्यांच्या मातोश्री श्रीमती कमलताई पाटील यांनी भडगाव तालुक्यातील खेडगाव, शिंदी, पिपरीहाट, कोडगाव, जुवार्डी, आटरसे, गुडे, वडजी या गावांमधील शिवसेना उबाठा पक्षाच्या शाखांचे उद्घाटन केले आहे. यातील प्रत्येक गावात श्रीमती कमलताई पाटील आणि सहकाऱ्यांचे अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रत्येक ठिकाणी उपस्थितांनी दिवंगत आरू तात्यांच्या आठवणींना उजाळा देत वैशालीताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची या ठिकाणी गवाही दिली आहे.